हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण तीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग एकतीस. त्याने अलगद तिच्या गालावर रेंगाळणारी केसाची बट कानामागे सारली. तशी त्याच्या स्पर्शाने ती परत एकदा भानावर आली. तिने अलगद डोळे उघडले तर समोर तो तिलाच अनामिश नेत्रांनी पाहत होता. त्याची ती नजर पाहून आणि मगाशी काय घडलं हे सगळं आठवून ती आता लाजून चूर झाली. हृदय परत एकदा फास्ट झालं, नजरसुद्धा खाली झुकली आणि गाल ते तर टोमॅटोपेक्षाही लाल झाले होते. तो तिच्याकडे पाहत मिश्किल हसत होता. तिने मात्र आता त्याची नजर असह्य होऊन त्याला दूर लोटलं आणि पटकन त्याच्या मांडीवरून उठून बाहेर जाऊ लागली. पण दोनच पावलं गेली असेल की तिला तिच्या पदराला ओढ जाणवली. तिने खांद्यावर जिथे पिन होती तिथे एक हात ठेवला आणि डोळे घट्ट मिटून घेतले. तिचा ऊर जोरजोरात वर खाली होत होता, कारण हृदयाची धडधड प्रचंड प्रमाणात वाढली होती. तो जागचा उठला आणि त्याने आता हळूहळू करत तिचा पदर स्वतःकडे ओढायला सुरुवात केली. तशी ती सुद्धा त्या पदरासोबत त्याच्याजवळ जाऊ लागली. पदर संपताच ती पाठीमागून अलगद त्याच्या मिठीत आली. त्याने त्याचे दोन्हीही हात तिच्या भोवती गुंफले आणि हनुवटी तिच्या खांद्यावर ठेवली. तसा तिचा श्वासच घशात अडकला. कितीही माझ्यापासून दूर पळालीस तरी तुला फिरून माझ्याकडेच यावं लागेल, कारण आता या शौर्य सूर्यवंशीपासून तुझी सुटका नाही. आयुष्यभर तुला माझ्याच मिठीत कैद राहावं लागेल, तो तिच्या कानात हळुवारपणे म्हणाला. आणि त्याने तिच्या आधीच लाजून चूर झालेल्या गालावर अलगद ओठ टेकवले. बास, ती परत एकदा स्तब्ध झाली. साडीचा पदर घट्ट हातात आवळला गेला. त्याच्या स्पर्शाने परत एकदा तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्याची तिच्या पोटावरची पकड, तिच्या खांद्यावर असणारा त्याच्या चेहऱ्याचा स्पर्श आणि आता त्याने गालावर टेकवलेले त्याचे नरम ओठ तिला सगळंच वेडावून टाकत होतं. तिने त्याचे हात तिच्या पोटावरून बाजूला केले आणि आता त्याच्याकडे न पाहताच डायरेक्ट रूम बाहेर ढूम ठोकली. तिला असं लाजून बाहेर पळताना पाहून त्याने केसातून एक हात फिरवला आणि गालातच हसला.
दोघेही बोलत नसले तरी दोघांच्याही मनात प्रेमाची भावना निर्माण झाली होती. बस आता एकमेकांना ते सांगणंच बाकी होतं. त्याच्या बाबतीत तर तो तिच्यासाठी पूर्ण वेडा होत चालला होता, पण ती तिच्या मनात तर अजूनही द्वंद्व चालू होतं. त्याने मागे वळून पाहिलं तर टेबलवर ठेवलेली कॉफी आता पूर्णपणे थंड झाली होती. तरीसुद्धा त्याने ती पिऊन टाकली. शेवटी तिने बनवलेली कॉफी होती ती, अशी कशी वाया जाऊ देणार होता तो. ती खरं तर आली होती त्याच्याकडे उद्याच्या पार्टीबद्दल सांगण्यासाठी, पण रूममध्ये आल्यावर वेगळाच सीन घडला होता. त्यामुळे ती सगळंच विसरून गेली होती आणि त्याच्याशी काहीही न बोलता बाहेर निघून गेली होती. आज जेवणामध्ये पंचपक्वान्नाचं जेवण बनवलं होतं आणि जेवणाच्या टेबलवर आज सगळेच जेवायला बसले होते. विशेष म्हणजे निखिलही बसलेला होता. नंदिनीने त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं होतं, कारण तो जे वागला होता ती ते अजूनही विसरलेली नव्हती. अरे वा काकी, आज जेवणाचा अगदी छान घमघमाट सुटला आहे, निखिल ताटातलं जेवण पाहत मॉमला म्हणाला. हो तर, आज जेवण आपल्या नंदिनीने बनवलं आहे, मॉमसुद्धा हसून म्हणाल्या. गेल्या दोन महिन्यात नंदिनी आता बऱ्यापैकी स्वयंपाक शिकली होती. अर्थात मॉमनेच तिला सर्व शिकवलं होतं. चव आहे हा वहिनी तुम्हाला, निखिल मध्येच म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर पडल्या. शौर्यने रागात हाताच्या मुठी आवळल्या. नंदिनीला सुद्धा त्याच्या बोलण्याचा राग आला. सॉरी, म्हणजे मला म्हणायचं होतं तुमच्या हाताला चव आहे, खूप छान झाले जेवण, निखिल सारवासारव करत म्हणाला. त्याने नंदिनीवर एक तिरपा कटाक्ष टाकला तर ती रागात त्याच्याकडे पाहत होती. तसा तो तिच्याकडे पाहत निर्लज्जासारखा गालात हसला. बायको, मला गाजर हलवा नाही का देणार? शौर्य मध्येच म्हणाला. तशी निखिलकडे पाहणारी नंदिनी भानावर आली आणि तिने हलव्याचं भांडं उचललं आणि शौर्यजवळ जात त्याला वाढू लागली. ज्या माणसांची किंमत आपल्या आयुष्यात काडीमोल असते त्यांचं बोलणं आणि वागणं जास्त मनावर घ्यायचं नसतं आणि त्यांच्यामुळे आपला मूडसुद्धा खराब करायचा नसतो. शौर्य फक्त नंदिनीला ऐकू जाईल एवढ्या हळू आवाजात म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तिला त्याच्या बोलण्याचा रोख समजला होता.
तूही बस जेवायला, शौर्य म्हणाला. तशी नंदिनीही त्याच्या शेजारच्या चेअरवर जाऊन बसली. दोघांना असं हळुवार आवाजात बोलताना पाहून आणि आता शेजारी बसलेलं पाहून समोर बसलेल्या निखिलने रागात हाताच्या मुठी घट्ट आवळल्या. त्याला त्या दोघांना असं एकत्र पाहणं असह्य होत होतं. चला म्हणजे घरातल्या माणसांना खाऊ घालाल एवढा तरी स्वयंपाक शिकलात तर तुम्ही. नाही म्हणजे छान झालाय हो स्वयंपाक, काकी हसत पण नंदिनीला टोमणा मारत म्हणाल्या. त्यांचा रोख मॉमला बरोबर समजत होता. तशी त्यांनी लगेच नकारार्थी मान हलवली. Thank you काकी, आपल्या माणसांसाठी एवढं तर मी नक्कीच करू शकते, नंदिनी हसून म्हणाली. नंदिनी बाळा, कढी खूप छान झाली आहे हा, अगदी मला आवडते तशी, पप्पा कढी पीत नंदिनीचं कौतुक करत म्हणाले. तशी नंदिनी गालात हसली. Thank you पप्पा, मॉमनेच शिकवली आहे मला, नंदिनी मॉमकडे एक कटाक्ष टाकत पप्पांना म्हणाली. हो तर, तुमच्या मॉमच्या हातात अन्नपूर्णा आहे, पण ती अन्नपूर्णा कधीतरीच प्रसन्न होते आमच्यावर, पप्पा हसत आणि मॉमला चिडवत म्हणाले. तसं मॉमने लटक्या रागात त्यांच्याकडे पाहिलं. अहो असं का बोलताय, मी बनवत नाही का तुमच्यासाठी जेवण? मॉमने गाल फुगवून पप्पांकडे पाहिलं. तसे पप्पा गालात हसले. गंमत केली हो मी. बघितलं नंदिनी, तुमच्या मॉम सासू झाल्यात तरी कशा चिडतायत, पप्पा हसून म्हणाले. तशी नंदिनी खुदकन हसली. असू द्या, उद्या नातवंड झाले तरीही तुम्ही मला चिडवण्याचा चान्स सोडू नका, मॉम म्हणाल्या. आणि इकडे पाणी पिणाऱ्या नंदिनीला जोरात ठसका लागला. तसं सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे गेलं. अहो हळू, शौर्य पाणी द्या पटकन त्यांना, मॉम तिच्या काळजीने म्हणाल्या. त्याआधीच शौर्यने पाण्याचा ग्लास तिच्या तोंडाला लावला होता आणि एका हाताने तिच्या पाठीवर हात फिरवत होता. बरं वाटतंय का? त्याने विचारलं. तशी तिने खोकता खोकता होकारार्थी मान हलवली. ठसका लागल्यामुळे तिचं नाक आणि गाल लगेच लाल झाले होते. डोळेसुद्धा पाणावले होते. सावकाश खा बाळा, पप्पा काळजीने तिच्याकडे पाहत म्हणाले. तशी तिने डोळे पुसत होकारार्थी मान हलवली आणि आता शांतपणे जेवू लागली. तिने आता जेवता जेवता हळूच तिरप्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं तर तो गालात हसत होता. दोघांचीही नजरानजर झाली. तसं त्याने भुवया उडवत तिला चिडवलं तर तिने मात्र मांजरीसारखे बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहिलं. तिच्या त्या ॲक्शनचं त्याला जास्तच हसू आलं.
निखिल त्यांचा नजरेचा हा खेळ पाहत होता. त्याला भयंकर राग येत होता. त्याच रागात तो ताडकन उठून उभा राहिला. निखिल, अहो काय झालं? काकीने त्याला असं अचानक उठलेलं पाहून विचारलं. काही नाही झालंय माझं, तो नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत म्हणाला. अहो पण तुमचं ताट तसंच आहे, काही खाल्लं नाही तुम्ही अजून, मॉम त्याच्या ताटाकडे पाहून म्हणाल्या. पोट भरलंय माझं, तो नंदिनी आणि शौर्यवर एक तिरपा कटाक्ष टाकत म्हणाला आणि तडक बाहेर निघून गेला. तो गेला तसं आता इकडे काकी आणि काकांनी एकमेकांकडे पाहून एक हताश सुस्कारा सोडला, तर नंदिनीने मात्र एक सुटकेचा निश्वास टाकला, कारण त्याला नजरेसमोर सहन करणं तिच्यासाठी खूप कठीण होतं. पण शौर्य मात्र कसल्याशा विचारात हरवला होता. क्षणात त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते आणि नंदिनी गोंधळून शौर्यकडे पाहत होती. सगळ्यांची जेवणं झाली. थोडा वेळ गप्पा मारून सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. शौर्य आधीच रूममध्ये गेला होता. नंदिनीसुद्धा मग रूममध्ये आली आणि डायरेक्ट चेंज करायला निघून गेली. ती चेंज करून बाहेर आली तेव्हा तो गॅल गॅलरीमध्ये पाठमोरा उभा होता. तिच्याही नकळत तिची पावले त्याच्या दिशेने पडू लागली. ती गॅलरीमध्ये आली आणि समोरचा नजारा पाहून स्तब्ध झाली. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, पण तिची ती रिॲक्शन पाहून तो मात्र गालातच हसला. कथेचा हा भाग इथे संपतो. काय वाटतं तुम्हाला? काय पाहिलं असेल नंदिनीने असं, आणि शौर्य का हसला असेल? जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओची वाट पहा. कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.